नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एका खूप इंटरेस्टिंग विषयावर. भारतातलं एक राज्य केरळ त्यांचं अधिकृत नाव बदलून केरळम ठेवू इच्छित आहे. तर मग चला समजून घेऊया या नावामागची गोष्ट काय आहे, ह्यातलं राजकारण काय आहे आणि सगळी प्रक्रिया कशी चालते. असं म्हणतात की नावात काय आहे, पण खरंच केरळच्या या प्रयत्नाकडे पाहिलं ना की वाटतं नावातच तर सगळं काही दडलेलं आहे. ओळख, संस्कृती, अगदी इतिहाससुद्धा. तर नेमका मुद्दा काय आहे? बघा, सध्या आपण इंग्रजी आणि हिंदीमध्ये काय म्हणतो? केरळ, बरोबर? पण गंमत अशी आहे की स्थानिक मलयाळम भाषेत तिथले लोक ते नेहमीच आपल्या राज्याला केरळम असं म्हणतात. हो, केरळम. हा जो शेवटचा म आहे ना, हाच छोटासा फरक या संपूर्ण बदलाच्या केंद्रस्थानी आहे. मग प्रश्न येतो की हा बदल हवाच का आहे? यामागे ना एक खूप मोठं भावनिक आणि सांस्कृतिक कारण आहे. म्हणजे ही फक्त नावातली एक छोटीशी दुरुस्ती नाहीये, अजिबात नाही. हा तर आपल्या ओळखीला, आपल्या अस्मितेला पुन्हा एकदा स्थापित करण्याचा एक मोठा प्रयत्न आहे. याचं मूळ कारण असं आहे की केरळम हेच नाव मलयाळम भाषेतलं मूळ आणि ऐतिहासिकदृष्ट्या बरोबर नाव आहे. म्हणजे जेव्हा ते केरळम म्हणतात तेव्हा ते फक्त नाव बदलत नाहीत, तर ते आपल्या भाषिक वारसाचा सन्मान करत आहेत. केरळम हा फक्त एक शब्द नाहीये, ती एक भावना आहे. म्हणजे विचार करा, हे नाव ऐकल्या ऐकल्या डोळ्यासमोर काय येतं? हिरवीगार शेतं, ते सुंदर डोंगर, शांत निवांत निसर्ग, हो ना? हीच तर केरळमची खरी ओळख आहे, जी या नावातून जपायची आहे. आता या सगळ्या गोष्टीतली सगळ्यात आश्चर्यकारक बाब कोणती असेल, तर ती म्हणजे या मुद्द्यावर असलेलं राजकीय एकमत. विचार करा, जिथे राजकीय पक्ष सहसा एकमेकावर तुटून पडतात, तिथे या विषयावर सगळ्याच्या सगळे एकत्र आले आहेत. कमाल आहे ना? हे बघा, केरळ विधानसभेनं हा ठराव एकमतानं मंजूर केलाय. म्हणजे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांचं सत्ताधारी डावं सरकार आणि विरोधी बाकावर बसलेला भाजप पक्ष सगळे एका सुरात बोलतायत. भारतीय राजकारणात असं चित्र खरंच खूप दुर्मिळ आहे. आणि असं नाहीये की हा प्रयत्न आत्ताच सुरू झालाय. केरळ विधानसभेने ऑगस्ट 2023मध्ये पहिल्यांदा हा ठराव पास केला होता. मग काही टेक्निकल कारणांमुळे त्यांना तो जून आणि ऑगस्ट 2024मध्ये पुन्हा एकमताने मंजूर करावा लागला. यावरूनच दिसतं की ते ह्या मागणीसाठी किती सिरियस आहेत.
ओके, तर मग आता जरा या प्रक्रियेच्या कायदेशीर बाजूकडे वळूया. म्हणजे एखाद्या राज्याचं नाव बदलणं इतकं सोपं असतं का? याची नेमकी प्रोसेस काय आहे? हे समजून घेण्यासाठी आपल्याला थेट भारतीय संविधानात डोकावून पाहावं लागेल.
तर या सगळ्या प्रक्रियेचा आधार आहे आपल्या संविधानातलं कलम 3. आता हे कलम काय सांगतं? हे कलम भारतीय संसदेला म्हणजे पार्लमेंटला कोणत्याही राज्याचं नाव, त्याच्या सीमा किंवा त्याचं क्षेत्रफळ बदलण्याचा पूर्ण अधिकार देतं.
ही प्रोसेस सोप्या शब्दांत सांगायची झाली तर अशी आहे. पहिलं, राज्य सरकार विधानसभेत एक ठराव पास करून तो केंद्राकडे पाठवतं. मग केंद्राचं गृह मंत्रालय त्या प्रस्तावाची तपासणी करतं. त्यानंतर संसदेत एक बिल मांडलं जातं. हे बिल साध्या बहुमताने पास व्हावं लागतं आणि सगळ्यात शेवटी राष्ट्रपतींची सही झाली की झालं, राज्याचं नाव अधिकृतरित्या बदलतं.
पण थांबा, यात एक खूप महत्वाचा ट्विस्ट आहे. जरी राज्याच्या विधानसभेने ठराव पास केला असला तरी त्यांचं मत संसदेवर बंधनकारक नसतं. म्हणजे राज्याला काय वाटतं हे ऐकून घेतलं जाईल, पण नाव बदलायचं की नाही याचा शेवटचा आणि अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार हा पूर्णपणे संसदेचाच असतो.
ठीक आहे, तर मग आता या प्रस्तावाचं पुढे काय झालंय, सध्या काय परिस्थिती आहे, जाणून घेऊया.
सध्याची स्थिती अशी आहे की केरळ विधानसभेनं जो ठराव पाठवलाय तो केंद्र सरकारकडे आहे, पेंडिंग आहे. पण त्यावर अजून संसदेत बिल वगैरे काही मांडलेलं नाहीये. याचा अर्थ केरळचं नाव अधिकृतरित्या केरळम होण्यासाठी अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे.
आणि हे सगळं आपल्याला पुन्हा आपल्या सुरुवातीच्या प्रश्नावर घेऊन येतं. केरळ असो किंवा केरळम, या नावाच्या लढाईतून एक ओळख आणि एक अस्मिता जपण्याचा प्रयत्न दिसतोय. या सगळ्यावरून एक प्रश्न मनात येतोच की खरंच एखाद्या जागेच्या किंवा व्यक्तीच्या ओळखीसाठी त्याचं नाव किती महत्वाचं असतं? विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा, नाही का?